सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पंढरपूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, माझे नाव सौ सुजाता, मी पंढरपूर येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला जो काही अनुभव सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे आणि अनुभव सांगताना मला असं वाटत आहे की माझ्या या अनुभवाने एक जरी सेवेकरी घडला, त्याचबरोबर माझ्या अनुभवाने ज्या सेवेकऱ्यांना नवीन प्रेरणा पाहिजे आहे त्यांना जर प्रेरणा मिळाली तर माझ्यासारखे भाग्यवान कोणीच नाही. या हेतूनेच मी हा अनुभव आज येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी सेवेमध्ये माझ्या बहिणीमुळे आले. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर असंख्य जीवनामध्ये बदल हे घडत गेले आणि जेव्हा मला अशी वाटत होतं की माझी एखादी इच्छासाठी मी संकल्प करायचे आणि स्वामींची सेवाही सुरू करत असायचे, पण त्यावेळेस स्वामी माझी इच्छा ही पूर्ण करत नसायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं की असं का बरं होत आहे, पण नकळतपणे माझ्याकडूनच काहीतरी चुका होत असायच्या. कारण जेव्हा मी संकल्प करायचे, सेवा करायची, त्यावेळेस त्या सेवेमध्ये माझं मन अजिबात लागत नसायचं. मी जी सेवा करत आहे त्यावेळेस माझं मन हे दुसरीकडेच असायचं आणि असंख्य गोष्टींनी माझ्या मनामध्ये घर केलेलं होतं. खूप वाईट वाईट विचार माझ्या मनात येत असायच्या. सेवा मात्र माझं शरीर करत आहे, पण मन मात्र जागेवरती नसायचं. कदाचित यामुळे देखील असं घडत असेल असं मला नंतर जाणवलं. त्या दिवसापासून जेव्हा मला असे जाणवले त्या दिवसापासून माझं मन दुसरीकडे गेलं की मी लगेच दोन मिनिटाच्या आत माझं मन तिथे आणून सेवा करू लागले आणि स्वामी सेवेने घरची परिस्थिती ही खूप छान झाली. हळूहळू खूप सारे स्वामींचे अनुभव येऊ लागले. दिव्यामध्ये फूल वगैरे बनणे, त्यामुळे खूप अशी स्वामी सेवा करू वाटू लागली. स्वामींच्या सेवेत खूप मन रमू लागलं. स्वामी कृपेने मला एक मुलगा एक मुलगी असे झाले आणि स्वामींच्या कृपेने खूप सुंदर माझं कुटुंब आहे. कारण माझी मुलगी आणि मुलगा दोघं देखील स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामी कृपेने एकही गोष्ट कमी नाही, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. शेतीमध्ये देखील खूप उत्पादन होत असायचं आणि मिस्टरांनाही छान जॉब होता, त्यामुळे कुठलीही अडचण नव्हती. असंच काय झालं ना की माझा मुलगा एम बी ए करत होता आणि माझी मुलगी डॉक्टरकीला होती. मुलगी बाहेर होती आणि मुलगा शिकत होता. त्याचबरोबर माझा मुलगा काय एम पी एस सीचे पेपर देत होता. आता काय झालं की त्याचं दोन वर्षापासून सलग त्याचे एक दोन मार्कावरून त्याचे विषय हे जात होते, तो तेथून जात असायचा. त्यामुळे काहीतरी स्वामी सेवा करावी असं मनामध्ये वाटलं. तर त्याच वेळेस मी यूट्यूबला प्रदीपदादांविषयी फार काही ऐकलं होतं. त्यामुळे माझ्या मनात आलं की आपण एकदा प्रदीपदादांच्या मठात जाऊया, तिथे जाऊन आपण यासाठी काहीतरी सेवा घेऊया आणि दादांना विचारावं की नेमकी यामध्येच याला यश आहे की दुसरं काही यांनी करावं, कारण फालतू आपण बळच प्रयत्न करण्यातही अर्थ नाही, जे नशिबात असेल तेच घडणार असतं. त्यामुळे मी आणि माझे मिस्टर, माझे दोन्ही मुलं, आम्ही सर्वजण जाण्यासाठी निघालो. आमचा प्रवास हा खूप छान झाला. आम्ही मठामध्ये शुक्रवारी पोचलो. पोचल्यानंतर तिथे प्रचंड गर्दी होती, कारण मागच्या वेळेचे जे नंबर दादा गेल्यामुळे काही कारणास्तव राहिले होतं. मग आम्ही तिथे नाव वगैरे लिहिलं तर आमचा एकशे अठ्ठ्याण्णवा जवळपास दोनशेवा नंबर तेथे होता. मग आम्ही तिथेच थांबायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी मठामध्ये गेलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं. प्रश्नोत्तर कार्यक्रम हा सुरू होता. आमचा नंबर हा फार लांब होता. आम्ही खूप वेळचं तिथे बसलेलो होतो. त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या मुलाचा जो एम बी एचा पेपर तो सोलापूरला दुसऱ्या दिवशी रविवारी होता. आम्हाला काही केलं तरी शनिवारी आमचा नंबर लागून घरी हे जाणं भागच होतं, कारण मुलाला पेपरलाही जाणंच होतं. नाही तर झालं तर खूप दिवसाची इच्छा होती आणि खूप दिवसानंतर हा योग आला होता. पुन्हा इथे येणं शक्य नाही असं वाटत होतं. त्यामुळे काहीतरी व्हावं असं वाटलं. सकाळी जेव्हा मठात गेली, स्वामींना मुजरा केला, दर्शन घेतलं. स्वामींना एकच विनंती केली की स्वामी काहीही चमत्कार करा, काहीही प्रयत्न करा, कसंही करा, पण आज दादांशी भेट होऊ द्या आणि माझ्या प्रश्नांचे सर्व काही उत्तर मला मिळू द्या, असं मी स्वामींना म्हटली. आणि इथून तसे निराश मला जाऊ देऊ नका, हातात जाऊ देऊ नका, मला काहीतरी घेऊनच माझ्या झोळीमध्ये जायचं आहे असं स्वामींना म्हटली. आणि आम्ही बाहेर बसलो. खूप वेळ वाट बघितली, जवळपास दुपार झाली असेल, दुपारच्या वर वेळ होऊन गेली, पण आमचा नंबर काही केल्या पुढे येत नव्हता, कारण एकशे अठ्ठ्याण्णवा नंबर म्हणजे खूप नंबर होता. मग त्यावेळेस काय झालं की मुलाचा आणि माझा विचार ठरला की आता आपण निघायला पाहिजे, कारण आपला नंबर काही लागणार नाही असं म्हटलं. पण मुलगा म्हटला की आई एवढ्या लांब आलो, आता एवढ्या निराशाने पुन्हा मागं जायचं का, आपण एक काम करूया, आपण आता खोटं बोलूया असं म्हटलं. पण माझ्या मनाला ते काही पटेना, स्वामींसमोर दादांसमोर खोटं कसं बोलायचं. पण मुलगा म्हटला मी जसं म्हणतो तू तसंच कर म्हणे. पण मला खूप भीती वाटत होती. मग मुलगा म्हटला की आपण आता खोटा नंबर सांगून मध्ये जायचं म्हणे, असं मुलगा म्हटला. आणि तसंच मग त्याने केलं. न जवळपास एकशे एकवीसवा नंबर चालू होता. त्यावेळेस मग माझ्या मुलगांनी सांग त्यांनी विचारलं की तुमचा जे मध्ये सोडतात सेवेकऱ्यांना नंबर विचारून सोडत असतात, तर त्यांनी विचारलं तुमचा नंबर कितवा आहे, तर माझ्या मुलांनी सांगितलं की आमचा नंबर एकशे सव्वीसवा आहे. असं जेव्हा सांगितलं तेव्हा मनात खूप धडधड वाटत होती, कारण एखाद्याचा जर नंबर तो असेल एकशे सव्वीस आणि तो जर भांडण्यासाठी आला काही बोलला तर किती काय काय होईल हे कुणीही याचा विचार करू शकत नव्हतं. मला भीती वाटत होती, स्वामी हे काय होऊ लागलं म्हटलं की तुमच्या दरबारामध्ये खोटं बोलू लागलं. मी महाराजांची मनोमन माफी मागत होती, दादांची माफी मागत होती. मग त्यांनी आम्हाला मधी सोडलं आणि बसवलं आणि तिथे पा जे आधीचे ग हे होते कुटुंब होतं, त्यामुळे तिथे बसायला जागा नव्हती, खूप गर्दी झालेली होती. आणि मग काय झालं ना की गर्दी झाली, बसायला जागा नव्हती. मग ते म्हटले की द जे सोडणारे होते ते म्हटले की आप तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा या म्हणे, आता इथे बसायला जागा नाही. त्याचवेळी दादांनी इशारा केला की या कोपऱ्यामध्ये त्यांना बसू द्या म्हणून. मग या कोपऱ्यात बसू द्या म्हटल्यानंतर आम्ही मग तिथेच बसलो. आणि तिथे बसल्यानंतर आता सर्वजण विचारतात तसं तुमचा कितवा नंबर आहे. सर्वजण विचारायचे तिथे आम्हाला भेटलेले की तुमचा कितवा नंबर आहे, तर मी देखील खोटं बोलायची की एकशे सव्वीसवा आहे. आणि स्वामी भक्तांनो विशेष म्हणजे एवढा प्रचिती आली ना, माझ्या अंगावरती ते शहारे उभे राहिले की जेव्हा मी तिथे म्हणायची ना एकशे सव्वीसवा आहे, त्यावेळेस खूप भीती वाटायची का आता हा जर समोरचा म्हटला आमचा एकशे सव्वीसवा आहे आणि तुम्ही कसं काय म्हणता आमचा एकशे सव्वीसवा आहे, असं मला खूप भीती वाटत होती. पण तिथे एकही जण म्हटला नाही की आमचा एकशे सव्वीसवा हा नंबर आहे. म्हणजे स्वामींनी ती जागा आमच्यासाठी ठेवली होती आणि एकशे सव्वीसवाच हा नंबर माझ्या मुलाच्या तोंडातून कसा स्वामींनी काढला हे मला देखील माहीत नाही. त्यावेळेस मग आम्ही दादांसमोर गेलो. जवळपास आता सहा वाजायची वेळ झाली होती, आरतीची वेळ जवळ आली होती. आता म्हटलं जर आरती जर वेळ झाली तर मग काय करायचं. मग दादांनी आम्हाला घेतलं आणि दादांनी आम्हाला जेव्हा घेतलं तेव्हा म्हटले यानंतर आरतीच्या नंतरच मी प्रश्नोत्तर नंतर करू म्हणे, तो पर्यंत आता सर्व काही स्टॉप करायचं असं म्हटले. आम्ही दादांसमोर गेलो, माझा प्रश्न मांडला, दादांना सांगितलं की असं असं आहे, मुलगा एम पी एस सीचे पेपर देत आहे तर त्याचं यश काही मिळत नाही, तर काय करावं, त्याच्या नशिबात हेच आहे की दुसरं काहीतरी करावं, यासाठी काहीतरी सेवा द्या असं दादांना सांगितलं. दादा म्हटले नाही, त्याच्या नशिबात खुर्चीवर बसण्याचा योग आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तो पेढा घेऊन इथे येईल म्हणे. आणि त्याला तीन गुरुचरित्र पारायण करायला सांगितले. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांच्या पायाला आणि याला गळ्याला गाठ आलेली होती, ती कशामुळे आली काही कळत नव्हतं. मग दादांनी त्यावर देखील काही सेवा दिल्या, म्हटल्या काही काळजी करू नका, ऑपरेशन करायची गरज नाही, या सेवेने सर्व काही व्यवस्थित होईल. आणि मग आम्ही तेथून जाण्यासाठी निघालो, पण मनात भीतीच होती की आपण खोटं बोललो होतो म्हणून असं खूप वाटलं. पण खूप विशेष म्हणजे स्वामींनी मला हताश तेथून येऊ दिलं नाही आणि स्वामींनीच माझ्या मुलाच्या मुखातून एकशे सव्वीसवा नंबर आहे असं सांगितलं. कारण कुठल्याही प्रकारे मी स्वामींना विनंती केली होती, कशाही प्रकारे कुठल्याही प्रकारे माझा आज इथे नंबर लागू दे आणि मला हताश होऊ जाऊ देऊ नका. त्यानंतर आम्ही आनंदाने घरी आलो आणि घरी आल्यानंतर माझा मुलगा देखील पेपरसाठी गेला आणि सर्व काही व्यवस्थित झालं. आणि मला पूर्ण विश्वास आहे माझा मुलगा देखील दादांच्या आशीर्वादाने स्वामींच्या कृपेने नक्की पदावरती बसन, खुर्चीवरती बसन, कारण दादांच्या मुखातून जो शब्द निघाला तो स्वामींच्या मुखातून निघाला असं मी मानते. खूप मोठी प्रचिती मला आली. हा अनुभव तुम्हाला छोटा वाटत असेल पण माझ्यासाठी हा खूप मोठा अनुभव आहे. आज देखील देखील हा अनुभव सांगताना माझ्या अंगावरती शहारे उभे राहिले. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.